जय श्री कृष्ण. हम्म. <laughs> खटाव चाल, गणेश चाल, फिरवा. हे बघा, garden, swimming pool, office, club house, पाच पाच विंग आणि कार पार्किंग. <laughs> आहे ना आपली विंग पण आहे ना इकडे. हे बघा, हा सेपरेट एंट्रन्स. या लोकांच्या काही टेन्शनच नाही, आपला स्वतःचा.
हो.
फिरवा.
गणपतीचा काय?
अरे परत काय सांगता तुम्ही यार. अरे गधेडाने ताव આવે એવી વાત કરો છો તમે. तुमचे बाप्पा म्हणजे माझे बाप्पा, गणपती बाप्पा मोरया आहे ना. हे पा, जिन्याच्या खाली थोडी वेस्ट जागा आहे, ते मी तुम्हाला बांधून बिंदून देतो ना एकदम पक्का. चला एक पंखा पण लावून देतो बस.
झोपा ना जाऊन काकू, कशाला जागताय?
अरे ये ये ये.
दे रे, दे, चल. जाम फुटलेला काल.
अरे त्या आईला त्या सावंतच्या कानाखाली सुतळी बॉम्बच काढला साल्याने.
सगळ्यात जास्त यालाच.
अरे बायकोचा सगळा राग माझ्यावरच काढला येडे.
काय झिलानो, हाय हाय हाय.
यावं यावं राजे, यावं यावं या बसा.
काय झिलानो, काय कसं काय, बरं
ए घे रे. हा, बरं बरं बसा.
Thank you thank you.
हो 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 ओ परब काका, अहो कधीतरी स्वतःच्या पैशान प्या ना.
काय? हम्म, वाईट गोष्टी विकत घेऊची माका सवय नाही.
हम्म, राजे
काय रे, पोलिसांनी तुमचा आज लय कांडाप काढलेली की नाही? हा?
आईला कोणी फुसकरी सोडली रे चाळीत? हा
काय? खरं सांग, खरं सांग, खरं सांगा.
हा खरंय खरंय खरंय. आत्ताच लाईव्ह टेलिकास्ट झालाय, उद्या रिपीट आहे. हा उद्या या हायलाइट बघायला. ए, नाही, नाही, काम नाही ना.
चढली.
मला काय पण बोल, यावेळेला हंडी वाया गेली पण गणपतीत वार खाली जाऊ द्यायचा नाही.
हा यार मान्या, यावेळेला आपल्या चाळीचा गणेश उत्सव असा करायचा ना, साला त्या खटाव चाळीच्या नल्ला पोरांची जळून खाक झाली पाहिजे.
बस.
बरोबर आहे.
बरोबर बोलतोय. करा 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 करा. या वर्षी तुमका काय मजा करूची असेल ती करून घ्यावा, पुढच्या वर्षी करूक मिळायचं नाही.
काय
झाली यांची गाडी गेली चंद्रावर. तरी हजार वेळाला सांगतो काका, फुकटची मिळते म्हणून ढोसत बसू नका.
नाही तर काय?
नाही मुळीच नाही, तुमच्यासारखी नवटांग पिऊन पावसाची दांदेल करत नाही. ए कांडाप काढीत होता ना तुमचा, तुमका कसं कळतला?
सांगा आता काय झालं?
त्याचा काय काय माहिती आहे, तो हॉटेल आणि आपलो पटेल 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 बिल्डर बरोबर मीटिंग झाली सगळ्यांची. त्यांना समोरच्या इंगेत दोन्ही गणपतीसाठी मिळून एकच आठ बाय दहाची खोली ठेवलेली असा.
काय झाला?
म्हणजे त्या खटाव चाळीच्या चोंडऱ्या पोराबरोबर आम्ही गणपती आणायचा पुढच्या वर्षीपासून घंटा.
नाही.
सांगा त्या पटेल बिल्डरला.
ए, सांगून काय उपयोग नाही, सगळ्यांचे सोय झालेले असत. तेव्हा यावर्षी एका तरी गणपतीची उत्तर पूजा फायनल.
फायनल उत्तर पूजा
म्हणजे गणपती बाप्पा मोरया म्हणायचा, पुढच्या वर्षी लवकर या म्हणायचं नाही.
चले. मनाने बोलावलंय, वार्ता करायची.
पटेलचा लोचा कळला. उगाच देवाच्या मॅटरमध्ये लफडे नको.
हा, मी पण तुला हेच सांगणार होतो.
म्हणजे?
फायनल उत्तर पूजा.
हा तेच करून टाका.
यायला कालची उतरली ना वाटतं. अरे गणपती गणपती करतात आणि
ए शाणे, इथे ऐकायला नाही आलो, सांगायला आलोय.
फालतू लोकांचं ऐकत नसतो मी.
तेच तुझ्या बापाचं ऐकायला नाही सांगत, माझं ऐक.
तुझ्या आईला तुझ्या यावर्षीच्या गणपतीपर्यंत पण नाही.
चल चल ए, चल चल शाणे.
कामत काकांचा फोन आहे.
यावर्षी दोन्ही गणपतींची उत्तर पूजा करा आणि पुढच्या वर्षी नवीन सोसायटीचा नवीन गणपती सुरू करा. मग वाद व्हायचं कारणच नाही काय.
पण काका, यांच्यासाठी आम्ही आमचा गणपती का बंद करायचा?
आम्ही पण तेच बोलू शकतो ना.
काका, हे दोन्ही गणपती गेले चाळीस वर्ष येतात. यातली निदान एक तरी परंपरा सुरू राहायलाच हवी.
हे मात्र अगदी बरोबर आहे हो.
अगं पण ती कोणती, ते कसं आणि कोण ठरवणार?
काका, तुम्ही जो निर्णय घ्याल ना आपल्याला मान्य आहे.
घे.
हां, म्हणजे मला धर्मसंकटात टाकून तुम्ही मोकळे होताय. दोन्हीपैकी एक गणपती कसा आणि कोणत्या गोष्टींवर श्रेष्ठ ठरवायचा?
एक आयडिया.
काय?
यावर्षी ज्या गणपतीला जास्त गर्दी होईल ना तोच गणपती पुढे राहील.
मोजणार कोण?
आणि भाड्याने माणसं जमवायला वेळ लागतो काय?
हे मी काय म्हणतो, आपण आपल्याकडे ते मोठे मोठे लोक बोलवायचे, ते काय म्हणतात त्यांना ते, हा, अरे हे असले लोक ज्यांच्याकडे जास्त जमतील ना त्यांचा गणपती मोठा.
अरे सेलिब्रिटी रे.
काय
मिरवणूक, वर्गणी, देखावा, मूर्ती,
प्रसाद,
नाहीतर ज्या चाळीचे कार्यक्रम चांगले होतील त्यांचा गणपती जिंकेल. काय
म्हणजे जिंकणार तुमच्यापैकीच कोणी एक, गणपती नाही. कारण निर्णय कोणत्याही बाजूने लागला तर त्यात त्याची हारच आहे.
जाऊ दे यार, चले तू क्या चल.
हा चल.
यायला इथे यांच्याशी बोलत बसण्यात काय पॉईंट नाही. वाद वाढत जातील, सिद्ध काहीच होणार नाही.
इथे वाद घातल्याशिवाय कोणाला जिंकताच येत नाही ना.
म्हणूनच मला ती चूक करायची नाहीये ना.
मग माघार घे ना.
ओ गतडी माझी मन उडती कोणी ग कोणी तुला? काय आहे ना म्हणे, मला वाद घालायचा नाहीये, पण मी माघार पण घेणार नाहीये. या वर्षी आम्ही आमच्या चाळीचा गणपती एवढा सॉलिड करू ना की तू आणि तुझी वानर सेना तुम्ही स्वतः फायनल उत्तर पूजा घालाल तुमच्या गणपतीची.
चल चल ए, चल चल. फायनल उत्तर पूजा. असा गणेशोत्सव करतो ना मी, नाही तू आणि तुझ्या पोरांनी तोंडात बोटं घातली ना तर नाव मनोज शिंदे लावणार नाही मी.
मन्या, गणपती आलेत.
ओम श्री गणेश गणपती बाप्पा मोरया.
सुट्टीच्या नादात गेल्या वर्षी सारखी ही पण नोकरी घालवू नकोस.
आता वर्षभरात ना एक तरी खाड करतो का मी? रविवारी पण जातो मी ऑफिसला, आणि त्या बदल्यात एखादी सुट्टी मागितली मी तर का सुनामी येणार आहे का? आणि देवासाठीच मागतो ना सुट्टी.
हे बघ, तो चाळीचा गणपती आहे. तू काय ठेका घेतलास की काय चाळीचा?
झालं, सगळ्यांनी असा विचार केला ना, झाला मग गणपती उत्सव. अग, जाऊ दे, तुझ्या नादी लागलो ना मला उशीर होईल.